तर येशू म्हणाला, हे बापा त्यांना क्षमा कर, कारण ते काय करतात हे त्यांना समजत नाही. पहिला शब्द उद्गारीला आणि मग यापुढे पहिल्या शब्दासाठी आमच्यामध्ये वक्ते ब्रदर अक्षय शेंडगे आहेत, पुढे येऊन आमच्याशी बोलतात. आपण टाळ्या वाजवून सेवकाचा सन्मान करूया, स्वागत करूया.
आत्ता पास्टर बोलत होते की 7 शब्द, त्यावेळेस असं वाटत होतं ते थांबवू नये, कारण त्यांनी 7 शब्द 10 मिनिटात समजवले, तसं आपल्याला जमलं पाहिजे असं मला वाटत होतं. <clears throat> 7 शब्दामधला पहिला उद्गार ज्यावेळेस मला पास्टरांनी सांगितलं की त्यावेळेस पुढं बोलवलं 7 जणांना की तुम्हाला 7 शब्द प्रीच करायचे, आणि मी त्या कोपऱ्यात उभा होतो. मला वाटलं ते असं सांगतील की इकडनं एक नंबर घेतील, पण तिकडनं त्यांनी एक नंबर घेतला आणि पहिला शब्द दिला आहे मला, हे बाप्पा त्यांना क्षमा कर, ते काय करतात त्यांना समजत नाही. त्याच्यामध्ये असा अर्थ ज्याचा लाईक प्रभू येशू ख्रिस्तानी क्षमा या गोष्टीबद्दल सांगितलं आहे. आणि मी विचार करत होतो की देवा मला हा शब्द का दिलाय तू क्षमा, कारण पास्टरांनी अनफॉर्च्युनेटली सांगितलं असेल, मला असं वाटतं की बाबा त्यांनी सांगितलं की तुला तुला हां ॲक्च्युली ते तसं झालं, कारण मी तिथं जाऊन उभा होतो आणि त्यांनी फर्स्ट तिकडून स्टार्ट केलं. पण एक महिना झाला आहे लास्ट, मी मनामध्ये एक गोष्ट ठेवून ठेवली होती की राग मनात ठेवला होता कोणत्या गोष्टीचा, आणि देवाने मला सांगितलं की हा शब्द मी तुला दिला आहे, क्षमा. आणि क्षमा करणं ही गोष्ट म्हणजे नाही का तुझ्यासाठी शिकलं पाहिजे ही गोष्ट. आणि मी ज्यावेळेस अभ्यास करत होतो देवाला म्हणजे नाही का Bible घेऊन बसलो आणि त्यावेळेस माझ्यासमोर होली स्पिरिट आणि सैतान पण बसला होता. आणि मी ज्यावेळेस बोललो की क्षमा, क्षमा या शब्दाबद्दल मला सांगायचं आहे, <clears throat> क्षमा या शब्दाबद्दल मला सांगायचं आहे. आणि मग मला सैतान बोलला की तू क्षमा करतोस का? आणि मी विचारात पडलो की मी क्षमा करतो का नाही. आणि मी होली स्पिरिटकडे पाहिलं, पवित्र आत्म्याकडे, मग हा काय बोलतोय? ते म्हणतो तो येडा जरी असला तरी पण बरोबर बोलतोय की क्षमा करणं गरजेचं आहे म्हणून. आणि मी म्हणलं जा भाऊ, मी नाही का नाही का मी नाही प्रीच करणार, मी प्रीच नाही करणार म्हटलं. मी पास्टरांना सांगतो की मी नाही का माझी तयारी नाही, पास्टरांना सांगणार की माझी तयारी नाही आणि तुम्ही शिकवा म्हणून हा पहिला शब्द, बाकीचे करतील पण तू पहिला शब्द तुम्ही शिकवा. होली स्पिरिट मला परत एक बोलला, अरे ते Bible चे स्कॉलर आहेत, तू असं म्हण, त्यांनी तुला एक महिना दिलाय, तू जर खोटं बोलला ना असं तर त्यांना अजून एक वचन माहिती. मी म्हणलं कोणतं वचन? मुलगा चुकला त्याला छडीने मार. तर मग मी म्हटलं की बाबा चला ठीक आहे, नाही का पास्टर असं म्हणले तर होली स्पिरिट म्हणतो मग आपण प्रीच करूया. आणि मला खरं देवाने ही संधी दिलीच म्हणून देवाचे आभार मानतो. क्षमा या गोष्टीबद्दल मला सांगायला आवडेल की खरंच देव लाईक मत्तय याचा 27वा अध्याय याच्यामध्ये सांगितलंय की येशू ख्रिस्ताला किती गोष्टी सहन करावं लागलं. माहिती किती गोष्टी सहन करावं लागल्या?
आपल्याला लाईक चापकाचे फटके मारले, त्याला काट्याचा नाही का म्हणजे लाईक मुकुट घातला, फटके त्याला 29 असं म्हणते, आणि त्याला बाकी शरीरावरती फटके पाहिले तर काहीतरी 500 काहीतरी 5000 काहीतरी खुणा होत्या त्याच्या शरीरावरती. आणि मी ज्यावेळेस मग लाईक होली स्पिरिट आणि माझं संभाषण होत होतं किंवा पवित्र आत्म्याचं माझं बोलणं होत होतं, त्यावेळेस मी बोललो, अरे देवा मी क्षमा का करू लोकांना, ते मला त्रास देतात, ते मला असं बोलले, ते तसं बोलले. मग ते मला देव मला असं बोलला की तुला येशू ख्रिस्तासारखा मुकुट घातलाय का तुझ्या डोक्यामध्ये, किंवा तुला ते फटके मारलेत का, की तुला जे क्रुसावरती दिलंय का, किंवा तुला ज्या गोष्टी लाईक येशू ख्रिस्ताने ज्या गोष्टी सहन केल्या तू त्या गोष्टी सहन केल्यास का. तुम्ही विचार केला की मी त्या गोष्टी सहन करू शकत नाही, तेवढे फटके जर मला मारले किंवा मी त्या गोष्टी झाल्या तर मला नाही वाटत मी जगल एका सेकंदासाठी पण त्यावेळेस. पण देव बोलला मग द्या त्या तुझ्यासाठी येशू ख्रिस्ताने जर सहन केल्या तर तू का त्या गोष्टी म्हणजे नाही का करू शकत नाही. क्षमा करणं म्हणजे प्रेम करणं. क्षमा हा प्रेमाचा गुण आहे. तुम्ही क्षमा करताय म्हणजे समोरच्यावरती प्रेम करताय, बरोबर, राईट आहे. मी कोणावरती समजा माझा लाईक कुणी जर चुकतंय आणि मी त्याला सांगतोय की बाबा जाऊ दे मी तुला क्षमा करतोय, म्हणजे मी त्याच्यावरती प्रेम करतोय. क्षमा करणं हा परमेश्वराचा गुण आहे. परमेश्वराचा पहिला गुण, परमेश्वराने पहिला काय सांगितलंय, एकमेकांवरती प्रीती करा. एकमेकांवरती प्रीती करा. प्रीती करा म्हणजे काय, मी प्रेम करतोय समोरच्यावरती. आणि क्षमा करणं हा परमेश्वराचा गुण आहे. दानियल 9:9 मध्ये लिहिलंय, कोणी ते वाचेल का प्लीज? दानियल 9:9 मी वाचतो तुमच्यासाठी. दानियल 9:9 मध्ये असं लिहिलंय, आमचा देव प्रभू दयेचा व क्षमेचा सागर आहे. का बरं असं लिहिलं असेल? कारण क्रुसावरती एवढं सहन केलंय, एवढ्या गोष्टी येशू ख्रिस्त म्हणजे नाही का त्याला गोष्टीचा अनुभव घ्यावा लागला, मार खाल्ला, काट्याचा मुकुट घातला, क्रुसावरती दिलं, त्याची चेष्टा केली, त्याला नाही का फटके मारले, तरी पण देव काय बोलतोय की त्यांना क्षमा कर. मी असा विचार करतो, एवढ्या जर क्रुसावरती जर देवाने त्या गोष्टीमध्ये देवाचा गुण आहे. बाकी आपण या जगामध्ये बघतो भांडण कसं चालतंय की जातीवादीचं भांडण तुम्ही ऐकत असताना भांडण झालं का एकमेकांना मारायला चालू करतात लगेच, नाही का. आपल्यामध्ये पण बघा, आपलं कोणाचं जर आर्ग्युमेंट झाले लगेच नाही का आवाज चढवणार, मारामारी करणार, काहीतरी गोष्टी होतात. पण देवाने एवढ्या गोष्टी केलेल्या असताना पण त्या गोष्टीचा लोकांना क्षमा का करायला लावली? कारण तो देवाचा गुण आहे, गुणधर्म आहे तो देवाचा, क्षमा करणं. तो देव आपल्याला 7 शब्दामध्ये पहिला गुणधर्म हा शिकवतो देव, क्षमा.
क्षमाच का पहिली गोष्ट सांगितली देवाने? कारण ती गोष्ट शिकणं खूप अवघड आहे, ती गोष्ट करणं खूप अवघड आहे. Bible मध्ये 490 वेळा फॉरगिव्हनेस किंवा फॉरगिव्ह या शब्दाचा उद्गार केलाय, उच्चार केलाय. 490 का? मला असं वाटतं की तो असाच यूज केला असेल. पण ज्यावेळेस पास्टर नाही का आकडेवारी शिकवत होते त्यांच्या Bible कॉलेजला, मी एकदा गेलो होतो, त्यांचे जे आकडेवारीचं कॅल्क्युलेशन होतं ना ते ऐकूनच मला आकडा आला होता, कारण त्यांचा तेवढा अभ्यास झाला आहे. पण ते 490 हेच का दिलं आहे मला असं वाटलं. आणि त्याला आपण लाईक भागाकार केला 490चा 7ने तर 70 वेळेस होत आहे. आणि Bible मध्ये लिहिले की 7च्या 70 वेळेस माफ कर, म्हणजे एका दिवसात 70 वेळा माफ करायचं आहे. मग 70 आकडा का सांगितला असेल देवाने? कारण आपण 70 ही काउंटिंगला माफ करण्याची दिवसभरात जर माफ करायचं असेल, मी याला एक वेळेस माफ केलंय, मी 2 वेळेस माफ केलंय, हे नाही का कंटिन्युअसली करू शकत नाही, आपण विसरत जाऊ, काय आपण ती गोष्ट विसरत जाऊ. म्हणून देवाने सांगितलं 70 वेळेस माफ कर. आपण काउंटिंग ती पूर्ण करू शकत नाही. एक चुकी केली एक वेळेस माफ केलं, 2 चुकी केली माफ, नंतर आपण ती विसरून जाणार. म्हणून देव काय 7च्या 70 वेळेस माफ कर, म्हणजे कायमचं माफ कर. आपण कुठेतरी बघितलं असेल ना, नाही का, पुणे शहरात किंवा मेट्रो सिटीमध्ये की 24 तास ओपन आहे मेडिकल किंवा काहीतरी हॉटेल वगैरे असं दिलेलं असतं नाही का, 24/7 असं तिथे लिहिलेलं असतं. कुणी पाहिलंय का? इथं नगरमध्ये मेडिकल ओपन झाले जातात, 24/7 असं लिहिलंय तिथं की 24 तास ओपन, तिथे 7 आकडा लिहिलाय, म्हणजे काय 7 तास ओपन आहे. हां बरोबर, आपल्या काही लोकांना ज्ञान आहे पण त्यांना नाही, त्यांना सांगतो की बाबा <laughs> 24 तास, 7 दिवसामधले 24 तास तू माफ कर. मी आणि कुणा कुणाला माफ करायला लावलं देवाने? हा देव बोलला की हे बापा त्यांना समजत नाही, त्यांना क्षमा कर. मग ते कोण आहेत त्यांना समजत नाही, त्यांना क्षमा करायची. देवाने असं बोलला की त्यांना क्षमा कर, मग कोण येते त्यांना समजलेलं नाही की त्यांना असं ते काय करतायत? आपण येते, आपणच येते. आपल्याला किती वेळ जरी सांगितलं ना आपण रगीलपणा करतो, आपल्याला समजतच नाही. हे बाप्पा त्यांना क्षमा कर, ते काय करतात त्यांना समजत नाही. मला पहिलं वाटलं आदम हवाला म्हणलं असेल, कारण त्यांनी ऐकलंच नाही ना, हवानी ते फळ खाल्लं बाबा, तिने ऐकलं नाही, तिला म्हणलं असेल तो की त्यांना समजत नाही ते काय करतात, त्यांच्यामुळेच पाप जगात आलं आणि सगळ्या गोष्टी झाल्या. किंवा मग शास्त्री परुशी किंवा ज्या लोकांनी त्याचे शिष्य ते त्याला ऐन टायमाला सोडून पळून गेले, ज्या टायमाला त्यांना नाही म्हणजे त्यांनी सांगायला पाहिजे नाही की त्यांची साथ दिली पाहिजे होती, त्यावेळेस ते पळून गेले.
त्यांना म्हणला का देव त्यांना क्षमा कर? बरं, मग 7 शब्द येते. हे 7 शब्द येशूचे 7 शब्द शेवटच्या समयाचे. देव जी 33 वर्ष जगला तो 33 वर्षामध्ये दुसरा काय बोलला नाही का? या 7 शब्दांना का महत्त्व दिलं जातं? असं म्हणतो ना आपण, ह्यो माणूस मरताना बोललाय नाही का, खरं बोलला असं. त्याच विषय तसा विषय तो. येशू मरताना बोलला ना ते वाक्य, म्हणून ते वाक्य खरे आणि त्यावरती विश्वास ठेवण्यासारखे वाक्य आहेत ते. म्हणून या गोष्टीत आपण नोटीस केलं पाहिजे ती गोष्ट की क्षमा करणं हा पहिलाच का शब्द बोलला असेल देव. मी तरी विचार केला ज्यावेळेस <laughs> मला त्यावेळेस होली स्पिरिट बोलत होता किंवा देव बोलत होता की क्षमा, मी म्हणलं मी नाही करणार क्षमा, मी का क्षमा करू, मी कोणाला क्षमा करू? जर ते लोक मला त्रास देतात, ते मला जर क्षमा करत नसेल, मी त्यांना का क्षमा करू? क्षमा करणं, क्षमा मागणं खूप गरजेचं आहे. मी पवित्र आत्म्याला बोलतोय की मी नाही बोलणार, पास्टरांना सांगतोय, पास्टर तुम्ही बोला वचन नाही का, तुझा इथून निघून मी पवित्र आत्म्याला बोललो. मी पुढे चालून मला ठेस लागली आणि मी ठेस लागल्यावर पहिला शब्द बोला, अरे होली स्पिरिट. <laughs> तो मला काय म्हणला, अरे कुठं नाही गेलो, इथेच आहे. आपण पवित्र आत्म्याला देखील नाही का क्षमा मागितली पाहिजे. आपण त्याचं ऐकत नाही खूपदा. ते सांगतो ना आपल्याला की नाही का आता जाऊन या माणसाशी बोल, त्याला वचन सांग. आपण काय सांगतो त्याला, थांब थोडा वेळ मला टाईम नाही, थांब थोडा वेळ मला काम आहे. इग्नोर करतो आपण त्याला. प्रार्थनेच्या टायमाला मोस्टली माझ्यासोबत असं होतं, मला प्रार्थना करायची, मला प्रार्थनेला बसायचं आहे. माझी मम्मी मला सांगत राहते, पण मी तिला तिच्याद्वारे पवित्र आत्मा मला बोलत असेल, पण तिला पण मी खूपदा इग्नोर करतो की अरे नाही थांब मला मॅच बघू दे. माझी बायको येतं, ती मला सांगते की अरे जा तुम्ही Bible वाचा थोडंसं नाही का, अभ्यास करा तुमचा. पण मी तिला इग्नोर करतो. पण पवित्र आत्मा मला सांगतो की बाबा नाही, आपण नाही का ती गोष्ट केली पाहिजे, त्यांचं ऐकलं पाहिजे. आपल्याला पवित्र आत्मा माणसाद्वारे बोलतो किंवा स्वतः येऊन बोलतो किंवा वचनाद्वारे बोलतो किंवा पास्टरांद्वारे बोलतो, पण ती गोष्ट आपण ऐकली पाहिजे. क्षमा करणं, आपण ना मनामध्ये राग धरतो, हीच गोष्ट सैतानाची जी राग धरणं आहे तो आपल्याला देतो. क्षमा करणं हा देवाचा गुण आहे. मग ही गोष्ट साधणं किंवा ही गोष्ट मनात ठेवणं, की ही गोष्ट आत्मसात करणं, ही गोष्ट किती मोठी गोष्ट आहे. त्या देवाने आपल्यासाठी क्रुसावरती प्राण दिला, ज्याने आपल्या क्षमेसाठी सगळं केलं, ज्या देवाने आपला स्वतःचा पुत्र पाठवला, आपण त्याची एक गोष्ट शिकू शकत नाही का? क्षमा करणं. क्षमा करणं म्हणून पुढचे 7 शब्द आले, म्हणजे पुढच्या गोष्टी आल्या, प्रेम, दया, शांती, या सगळ्या गोष्टी क्षमा करण्यामध्ये येते.
आपण खूपदा चर्चमध्येच उदाहरण घेतलं किंवा घरात जरी उदाहरण घेतलं, खूपदा असं होतं की चर्चमध्येच एकमेकांबद्दल राग धरतो किंवा घरामध्येच एकमेकांबद्दल राग धरतो. तर देव म्हणतो सुरुवात इथूनच कर, जिथं तुला मी उभं केलं. विचार करा, मी ही गोष्ट आत्मसात करायला लय जास्त वेळ लावला नसेल किंवा पास्टर साहेबांना माहिती, पाळकीन साहेबांना माहिती की मी किती रागिष्ट होतो, किती मला राग यायचा. पण आता ती गोष्ट माझ्याकडनं होत नाही, कारण मला जरी राग आला तर मी दुसऱ्या दिवशी जाऊन त्या माणसाशी बोलतो. भले तो माणूस मला म्हणला की बाबा नाही का तू कसं काय नाही का, म्हणजे तू कसं काय आला माझ्याकडे, तू एवढी रागाने बोललास मला किंवा एवढा चुकलास, पण तरी पण जाऊन मी बोलतो त्या माणसाशी. ती गोष्ट मी खरंच देवाकडनं शिकलो, मला देवाने शिकवली असं मी म्हणाल. किंवा या गोष्टी पाठीमागं माझ्या आईच्या प्रार्थना असतील किंवा पालकांच्या प्रार्थना असतील की क्षमा करणं ही गोष्ट शिकणं खूप गरजेचं आहे. माझ्या भावाचे आणि लाईक माझं भांडण होतं, मी बाराखाला गेलो होतो त्याच्या आधीपासून. भांडण म्हणजे असं काय म्हणजे हाणामारायचं याचं भांडण नाही, आमचा वैर संबंध असा होता की आमचं एकमेकांशी पटत नव्हतं, कोणत्या गोष्टीला सहमत होत नव्हतं कोणत्या गोष्टीला. आणि मी तिकडं असताना मी लाईक किचनमध्ये काम करत होतो आणि तिथं एक कुक आहेत अलिशांना म्हणून, की ते मला बोलले की अरे तू मला संध्याकाळी 7 जेवण झालं ना 9 नंतर मला भेट. मी म्हणलं हा काय कुक आहे, म्हणलं याला काय बोलायचं असं माझ्यासोबत, मी काम व्यवस्थित वगैरे, कारण मी तिथं किचनच्या गोष्टी सांभाळत होतो, सगळे अपडेशन ठेवणं. तर मला वाटलं त्याच्याबद्दल सांगतील की तू इथं चुकलं आहे किंवा त्या गोष्टी तुझ्या गोष्टी लिहिण्यात राहिल्या, चुकलं असेल माझं, म्हणून त्यांनी मला बोलवलं असेल. तर मी संध्याकाळी 9 नंतर मी त्यांच्याकडे गेलो आणि 9 नंतर मी गेल्यानंतर ते मला बोलले की थांब मला तुझ्यासोबत बोलायचं तुझ्या घरच्या गोष्टींबद्दल. मी म्हणलं आता काय मम्मीने कॉल करून सांगितलं काय माहिती भाऊ यांना, असं मी विचार केला. मम्मीने कॉल करून सांगितलं असेल की ही गोष्ट झाली याच्याकडनं, ही गोष्ट याच्याकडनं सारखी होती आणि त्याला तुम्ही समजून सांगा. पण मी म्हटलं मम्मीला कुठे इंग्लिश येते म्हणून यांना सांगणार. तर मी तो माणूस मला म्हणला की मला असं दिसतंय की तुझे आणि तुझ्या भावाचे संबंध चांगले नाहीत, किंवा तू तुझ्या भावाला माफ केलं नाही, किंवा तुझ्या भावाचं तुझं वैर आहे, तुझं भांडण आहे त्याच्यासोबत. तर मी म्हणलं त्या क्षणी मी 1 मिनटं थांबलो आणि मी म्हटलं देवा हे काय आहे नाही का, हा माणूस माझ्याशी अशी का बोलतो. मग तो मला किचनमध्ये घेऊन गेला जिथं पाठीमागच्या साईडला, आणि तिथं तो मला असं सांगत होता की माझं आणि माझ्या, त्याने सांगितलं की माझ्या आणि माझ्या भावाचं पण भांडण होतं, पण ज्यावेळेस तू त्याला माफ करशील ना त्यावेळेस तो समोरून तुला माफ करल. तू मोठा आहेस किंवा मोठे छोटे ही गोष्ट नाही, पण तू माफ कर तर तुझ्या आयुष्यातले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील म्हणे.
आणि मी मग त्यांना म्हटलं की भाई बघा, मला माझा भाऊ माहिती आहे, मी रगील आहे, तो माझ्यापेक्षा जास्त रगील आहे. असं मी म्हटलं, सिरियसली असं म्हटलं की मी माझं तो ऐकणार नाही, तो माझा फोन कट करेल किंवा तो म्हणाल की ठीक आहे जाऊ दे मुर्दे नाही का, पण मी तुला माफ नाही करणार. ते काय म्हणले, नाही तू उद्या त्याला फोन कर 5 मिनिटासाठी किंवा आत्ता कर. मी त्यांना म्हटलं नाही आत्ता नाही, मी उद्या फोन करेल. मी रात्री प्रार्थना केली, म्हटलं होली स्पिरिट परमेश्वरा मी त्याला क्षमा मागल, पण मी त्याला 5च मिनटं फोन करेल, तो जर माझ्याशी बोलला तरच मी त्यासोबत नीट बोलल. फक्त मी 5 मिनिटाचा टायमिंग देवाकडे मागितला होता, मी नाही तर तू माझ्याद्वारे बोल. आणि मी त्याला दुसऱ्या दिवशी फोन केला. आमचा कॉल 1 तास चालला होता ॲक्च्युली, 5 मिनिटांनी. मी रडलो, तो रडला, आम्ही एकमेकांना क्षमा मागितली. आणि शेवटचं 1 तासानंतर फोन ठेवताना तो मला बोलला की तू कधी येणार आहे? मी त्याला म्हणलं 1 तारखेला मी येईल. तो म्हणलं मी तुला स्टँडवरती घ्यायला येईन. म्हणजे जो भाऊ मला सोडवायला आला नाही किंवा जो माझ्यासोबत जाताना बोलला नाही, मी क्षमा मागितल्यानंतर त्याची प्रतिक्रिया ही होती की मी तुला घ्यायला येईन. आणि मी तत्काल नाही का ते फोन ठेवल्यानंतर रात्री 11 वाजता नाही का आलिशानाला जाऊन भेटलो दुसऱ्या दिवशी. आणि ते रडत होते ॲक्च्युली मी ज्यावेळेस त्यांना ही गोष्ट सांगितली. क्षमा मागणं ही गोष्ट मी बाराकामध्ये शिकलो असेल किंवा त्याच्या आधी शिकलो असेल किंवा देवाकडनं शिकलो असेल, पण देवाने मला ही गोष्ट शिकवली की क्षमा मागणं किती गरजेचं आहे. घरचे आईवडील त्यांनी लेकरांना क्षमा नाही मागितली तरी चालेल, त्यांच्याशी जाऊन 2 शब्द बोला चुकलं तरी तीच क्षमा आहे त्यांची. मोठ्या व्यक्तीने, पाळकांनी क्षमा मागण्याची गरज नाही, ते पाळक आहेत, त्यांनी 2 शब्द बोलले, ते किती बोलतात पण ते नंतर येऊन बोलतातच तुमच्यासोबत ना. ह्याचा अनुभव मी घेतलाय, दोघांचा पण मी अनुभव घेतलाय. किती काय बोलले ना, किती काय झालं, किती पण राग आला, 2 दिवस ते बोलणार नाही, पण तिसऱ्या दिवशी तुम्हाला फोन करतीलच की जा ही गोष्ट कर, जा ती गोष्ट कर. त्यांनी क्षमा मागण्याची गरज नाही. आई वडिलांनी, पालकांनी, तुमच्या मोठ्या व्यक्तींनी क्षमा मागण्याची गरज नाही. त्यांनी फक्त जाऊन सांगितलं पाहिजे तू चुकलाय ना, जाऊ दे मूर्ती, घे पुढचं काम हाती. क्षमा मागणं या गोष्टी बाबतीत मला तरी शिकवणं मला वाटत नव्हतं की मी एवढा नाही का तेवढा अग्रेसर नाही आहे ही गोष्ट शिकवण्यामध्ये, कारण मी ती गोष्ट करत नव्हतो. पण देवाने तो शब्द मला दिला की तुला त्या गोष्टीमध्ये अग्रेसर बनायचं, क्षमा करण्यामध्ये किंवा प्रेम करण्यामध्ये. ह्या गोष्टीचं आव्हान मी तुम्हाला सगळ्यांना करेल की क्षमा ही गोष्ट, एक गोष्ट जरी शिकले ना, त्याच्यात प्रेम, दया, शांती सगळ्या गोष्टी आल्यात. दानियल 9:9 हा गुणधर्म जो देवाने सांगितलाय, काय परत एकदा वाचा प्लीज.
येस.
आमचा देव प्रभू दयेचा व क्षमेचा सागर आहे. आम्ही त्याच्याबरोबर फितुरी केली.
आपल्याला काय घ्यायचंय? आमचा देव प्रभू परमेश्वर दयेचा व क्षमेचा सागर आहे. आज विचार करा एक मिनिटासाठी की आपण कोणाला क्षमा केली नसेल तर आपण त्यांना क्षमा मागितली पाहिजे. तर देवाकडे पण मागा, त्या व्यक्तीला पण इथून गेल्यानंतर फोन करून बोला की देवा क्षमा कर, किंवा त्या व्यक्तीला बोला, क्षमा कर बाबा, याच्या आधी जे झालं असेल, पण इथून पुढं ती गोष्ट माझ्याकडनं होणार नाही. का नाही होणार? कारण इथं लिहिले आमचा देव प्रभू परमेश्वर हा दयेचा व क्षमेचा सागर आहे. त्याचा गुणधर्म आपण स्वीकारला पाहिजे. खरे ख्रिस्ती आपण कधी होणार? त्याचे गुणधर्म आपण स्वीकारले तरच आपण होणार.
Thank you, Jesus.
मी कुणाला क्षमा नाही करणार आणि मीच लोकांना सांगणार की मी ख्रिस्ती, मग काय फायदा नाही. एक गोष्ट मी नोटीस केली होती, लाईक इलेक्शन चालू होतं आणि त्यावेळेस अभिषेक कळमकरचे काका दादासाहेब कळमकर पास्टरांना भेटायला आले होते. त्यावेळेस ते जेवण करत असताना, जेवण नाही, मीटिंग चालू असताना बोलले पास्टरांना की अहो तुम्ही तुमच्या लोकांवर एवढे अन्याय होतात, एवढे लोक तुमच्यावर नाही का किंवा जेलमध्ये टाकतात किंवा चुकीचे आरोप तुमच्यावरती करतात, तुम्ही अन्यायासाठी लढत का नाही? पास्टर साहेब त्यांना एक शब्द बोलले की आम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना करतो. ॲक्च्युली प्रार्थना करतो म्हणजे क्षमा करतो. जी गोष्ट माझ्या मनात तेव्हा होती आणि आत्ता पण आहे की एवढ्या गोष्टी होतात. आता जगामध्ये किती गोष्टी झाल्या ना तर लगेच आंदोलन पेटते, याचं आंदोलन त्याचं आंदोलन, रोडवर बस हाणामाऱ्या कर, होतात का नाही या गोष्टी? पण आपण ख्रिस्ती कशामुळे आहोत? आपल्यामधला ख्रिस्त कशामुळे दिसतो? कारण आपला बाप, आपला देव दयेचा व क्षमेचा सागर आहे. हीच गोष्ट आपण आता दर्शवतोय. मी प्राऊडली लाईक मित्र आहे एक माझा, तो मला सांगतो तू ख्रिस्ती का झालास? आम्ही हिंदू होतो, तू ख्रिस्ती का झाला? आणि नंतर त्याच्यानंतर तो मला एक गोष्ट बोलला, अरे तुला या गोष्टीचं नाही का एवढं चांगलं आयुष्य नाही का, चांगलं लग्न झालं तुझं, चांगलं घर आहे तुझं, कशामुळे झालं? मी त्याला बोललो मी त्या देवाला फॉलो करतो ना म्हणून देवाने मला ते दिले. मग तू ख्रिस्ती का झाला? माझ्यामधला ख्रिस्त का दिसतो? माझ्यामधला गुण आहे देवाचा, मीच दयाचा व क्षमेचा सागर आहे असं देव म्हणतो, मी लोकांना क्षमा करेल. तो बोलल्यानंतर पण मी त्याला फोन करतो आज नाही का, म्हणजे काही गोष्टीसाठी काही प्रोग्राम असेल, काही गोष्टीचं नाही का त्याला गरज असेल तर काय, किंवा काही गोष्टीचं त्याच्याकडनं मला वाटलं की त्याला मी गोष्टी फोन करावं, मी त्याला फोन करतो. त्याच्याबद्दल राग नाही मनात ठेवला की तुम्हाला बोलतो की तू ख्रिस्ती का झाला, किंवा तो शिव्या पण देतो मला.
पण मी नाही मनात ठेवत त्या गोष्टी. मी आता ही गोष्ट नाही बोलणार की याच्या आधीपर्यंत मी करत नसेल, पण आज या क्षणी मी स्वतः देवासमोर समक्ष सांगतो की मी लोकांना क्षमा करेल आणि क्षमेचा आत्मा माझ्यामध्ये, देवाचा जो गुणधर्म मी तो आत्मसात करेल. मी तुम्हाला देखील आव्हान करेन की तुम्ही देखील हे गोष्ट विचार करा एक मिनिटासाठी की मी कोणत्या गोष्टीमध्ये जर कोणाला क्षमा केली नसेल किंवा मलाच कोणी क्षमा केली नसेल की त्याला पण बाबा बाबा चुकलं असेल तर मला क्षमा कर. आणि क्षमा हा गुणधर्म आपण स्वीकारूयात, प्रेम करणं या गुणधर्म आपण स्वीकारूयात. प्रार्थना करूया त्या गोष्टीसाठी. डोळे बंद करूयात. हालेलुया. धन्यवाद येशू करू शाली पिता, तुझे आभार मानतो या सुंदरच्या समय. हा परमेश्वर, सात उद्गारामधला पहिला शब्द तू शिकवण्यासाठी मला संधी दिलीस म्हणून तुझे आभार मानतो.
Thank you Jesus.
क्षमा ही गोष्ट शिकवण्यासाठी तुम्हाला उभं केलंस म्हणून तुझे आभार मानतो. परमेश्वर बाप्पा, तुझ्या समोर आज सर्वजण आम्ही उभा राहतो, आम्ही सांगतो, समक्ष बोलतो की परमेश्वर बाप्पा, क्षमा हा गुणधर्म आम्ही आत्मसात करत आहोत किंवा आम्ही आत्मसात केला आहे. ज्या कोणाला आम्ही क्षमा केली नसेल तर आम्हाला त्या बाबतीत क्षमा कर. जसं तुझ्या प्रार्थनेमध्ये सांगितलं की आम्ही एकमेकांना जसं आम्ही आमच्या अपराधांना क्षमा करतो तसे तो आम्हालाही क्षमा कर. परमेश्वर बाप्पा, तो आम्हालाही क्षमा कर. आणि आम्ही कोणाला क्षमा केलं नसेल परमेश्वर बाप्पा, त्यांना देखील आम्ही क्षमा करतो परमेश्वर बाप्पा. आणि परमेश्वर, या शब्दाबद्दल, या शिकवणुकीबद्दल मी तुझे आभार मानतो. येणारे पुढील वक्ते त्यांना देखील तू ब्लेस कर, त्यांना तू आशीर्वाद कर आणि त्यांच्याद्वारे तू बोल परमेश्वर. या सुंदरच्या समयाबद्दल मी तुझे आभार मानतो. प्रार्थना तुझ्या गोड आणि पवित्र नावात करतो पिता, आमेन.
टाळ्या वाजवूया आपण.
Thank you.
If you have been blessed by this message, we encourage you to donate for this ministry. Your generous donations will help us to spread the gospel of His kingdom and make a real difference in the lives of the people. You can send your gifts and donations on the following bank account or through the QR code given below. Bashan Catholic Cooperative Bank Limited. Account number 501000000374277. IFSC code BACB0000123. SHEKINAH Ministries believes that your tithes belong to your local churches.